आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवल्याबद्दल सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून जल्लोष साजरा करण्यात आला. मारुती चौकातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर फटाक्यांची आतषबाजी करत साखर पेढे वाटत पाकिस्तान विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भारतामधील निष्पाप नागरिकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना भारताने दिलेले हे जोरदार प्रत्युत्तर असून या सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचा बिमोड करण्यास भारताने सुरुवात केली आहे, याचा आनंद माध्यमातून करण्यात आलाय.
पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला ह्या डरपोक पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केला, त्याला चोख प्रत्युत्तर आपल्या सैन्य दलानं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलेलं आहे. जे ऑपरेशन सिंदूर लाभ राबवलं गेलं आज पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती अक्र अटॅक करून सर्जिकल स्ट्राईक केला आणि आमच्या महिलांच्या कपाळावरचं सिंदूर पुसण्याचा जो भ्याड हल्ला करून या अतिरेक्यांनी प्रयत्न केला, त्याला चोख उत्तर आज भारत सरकारनं दिलेलं आहे. ही सुरुवात आहे. आमची अपेक्षा आहे नरेंद्र मोदी सरकारने यापुढे सुद्धा पाऊल टाकून पाकव्याप्त काश्मीर हा पाकमुक्त काश्मीर केला पाहिजे आणि हा पी ओ के आपल्या भारतामध्ये परत समाविष्ट झाला पाहिजे. मोदी सरकारचे आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर जगामध्ये अमेरिका, इस्रायल, रशियासारखे जे देश आहेत, जपान यांनी जे पाठिंबा आपल्याला दिला, भक्कमपणे आपल्या भारताच्या पाठीशी उभे राहिले, त्यांचं सुद्धा आज आम्ही कौतुक करतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि लवकरच भारत सरकारने, मोदी सरकारने हा निर्णय घ्यावा आणि पी ओ के मुक्त करावा अशी अपेक्षा करतोय. आज श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने आम्ही सांगलीमध्ये हे जे सर्जिकल स्ट्राईक राबवण्यात आलं, ऑपरेशन सिंदूर, याच्याबद्दल एक जल्लोष साजरा केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशभर हा आपला प्रत्येक देशभक्ताचा आज दिवाळीचा दिवस आहे. प्रत्येकजण आज देशामध्ये आनंदोत्सव साजरा करतोय. आम्ही आमच्या नरेंद्र मोदींना आणि सैन्य दलाला, आपल्या सगळ्या सरकारला आम्ही खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
भारताने आज ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलेले आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा भारताने आज बदला घेतलेला आहे. आपल्या देशातील सर्व महिलांचे सिंदूर मिटवण्याचा प्रयत्न दहशतवाद्यांनी केला होता, त्याचं चोख प्रत्युत्तर भारतानं आज ऑपरेशन सिंदूर राबवून दिलेले आहे. त्याबद्दल मोदी सरकारचा आणि आपल्या सर्व आर्मीचं मी अभिनंदन करते. खूप खूप अभिनंदन.
आज काय केलं त्यांनी?
आज आम्ही साखर वाटप करून आणि फटाके उडवून मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केलेला आहे. ऑपरेशन सिंदूर राबवलेला आहे, त्याच्यासाठी सर्व माता महिलांनी मोठ्या प्रमाणात येथे सहभाग घेतलेला आहे.
ऑपरेशन सिंदूरनंतर मिरजेत भाजपाच्या वतीने फटाके आणि पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. भारतीय सैन्याने मध्यरात्री पाकिस्तानात घुसून अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. या ऑपरेशन सिंदूरनंतर संपूर्ण देशात लष्कराच्या या कारवाईचे कौतुक करत जल्लोष साजरा करण्यात आला. मिरजेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भारतीय जनता पक्षाच्या वतीने जल्लोष करत भारतीय लष्कराच्या विजयाचे कौतुक करण्यात आले.
पूर्वी जो भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये हिंदू वेगळे व्हा आणि मुस्लिम वेगळे व्हा अशा पद्धतीचे शब्द त्या ठिकाणी वापरून त्या ठिकाणी हिंदू पुरुषांना त्यांनी गोळ्या घालून मारलं आणि आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी विधवा करण्याचं काम केलं. आणि त्याचाच बदला म्हणून काल मध्यरात्री आपल्या भारतीय सैन्याने, त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा साहेब यांच्या माध्यमातून हे आज एक प्रत्युत्तर देण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या प्रत्युत्तरामध्ये पाकिस्तानमधील अतिरेक्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. खरं म्हणजे जे नाव दिलेलं आहे आजच्या मिशनला सिंदूर, या नावामध्येच एवढी ताकद आहे. आज भारतामधील सर्व महिलांचा सन्मान केलेला आहे, नारी शक्तीचा सन्मान केलेला आहे. ज्या निष्पाप जीवांना त्या ठिकाणी मारलं गेलं, आज पाकिस्तानमध्ये जे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत अतिरेक्यांचे, त्यामध्ये फक्त अतिरेकी मारले गेलेले आहेत, सर्वसामान्य नागरिकांना कुठेही धक्का पोचलेला नाही. परंतु त्यांनी ज्या वेळेला भारतावर हल्ला केला त्यावेळेला सर्वसामान्य निष्पाप लोकांना मारण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. आणि माननीय गृहमंत्री अमित शहा अमित शहा साहेब, त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि सैन्य दलाचं मी मनापासून सर्व नारी शक्तीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन अभिनंदन.
काल रात्री जो भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केला, ऑपरेशन सिंदूर या नावाने जो अभियान आपण केलं, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आम्ही पर भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभेच्या वतीने, माननीय नामदार सुरेशभाऊ खाडेच्या वतीने, आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी तसेच भारतीय सैन्याचे सर्व अधिकारी आणि सैनिकांचे मनपूर्वक आभार मानतो.
गेली आठ दिवसापाठीमागे जे पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भारतामध्ये जो हल्ला केला होता आणि आपले सव्वीस निष्पाप नागरिकांचा बळी गेला होता आणि त्या महिलांना आणि जे आपल्या माता भगिनींना विधवा केलं होतं, त्याचाच हा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर या नावाने जे आजकाल अभियान केलं त्याबद्दल आणि भारतीय प-, पाकिस्तानने याच्यापुढेही अशा कारवाया थांबवाव्यात याच्यासाठी एक छोटासा त्यांना झलक होती आणि यापुढे भारत पाकिस्तानने अशा कारवाई केल्या तर जशास तसे उत्तर भारत देईल आणि भारताच्या सीमेच्या बाजूला असून नाही तर पाकिस्तानमध्ये जाऊन आम्ही त्यांच्यावर हल्ला करू, या पद्धतीचा आज एक झलक भा-, भारतीय सैनिकांनी त्यांना दिलेला संदेश दिलेला आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दामध्ये आज भारतामध्ये राहून जे आपल्या येथील जे नागरिक किंवा जे गद्दार काही लोक आहेत जे सैन्याचं मनोधैर्य खच्चीकरण करण्यासाठी जे मेसेज करतात किंवा जे वल्गना करतात की बाबा हे स्ट्राईक चुकीचं आहे, खोटं करत आहेत, तर अशा लोकांच्यावर कारवाई करण्यात यावी असं आम्ही आज मुख-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देत आहे. आणि अशा लोकांच्यावर पाकिस्तानवरही कारवाई केलीच पाहिजे, पण पहिला अशा गद्दारांना शिक्षा झाली पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी आग्रह आहे.